फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. याचसाठी केला होता अट्टहास यात्रेवेळी पाणी विनासायास. विटा येथील पाणीपुरवठा सुरळीत. गेल्या काही दिवसांपासून विटे शहरात पाणीपुरवठा अपुरा व वेळी अवेळी होत होता आणि उन्हाळ्यात पाणीपुरवठा कमी होत असल्याने नागरिकांची तारांबळ उडाली होती. विटे नगरीची यात्रा नाताष्टमी तोंडावर आली असताना पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. घोगाव येथील जॅकवेलमधील गाळ काढण्याचे काम सुरू असल्याने पाणीपुरवठा अनियमित व अपुरा होईल अशी सूचना नागरिकांना नगरपालिकेच्या वतीने विविध माध्यमातून देण्यात आली होती. परंतु काटकसरीने वापरूनही पाण्याचा तुटवडा जाणवत होता. घोगाव जॅकवेलमधील गाळ काढण्याचे काम रविवारपासून सुरू होते, ते सात दिवसानंतर नुकतेच पूर्ण झाले. अनेकांच्या मेहनतीतून हे काम पूर्ण झाले असून पंपिंग सुरू करण्यात आले आहे. यामुळे विटे शहराला रविवारपासून पूर्वीप्रमाणे रेग्युलर पाणी पुरवठा सुरू झाला आहे. जॅकवेलमधील गाळ काढण्यासाठी भोसले यारी ग्रुप जयसिंगपूर यांच्या कर्मचाऱ्यांनी अतिशय जोखमीचे आणि अवघड काम सात दिवसात पूर्ण करून दिले. याबद्दल विटा नगर परिषद पाणीपुरवठा विभागाच्या वतीने त्यांना टॉवेल, टोपी, नारळ देऊन सन्मान करून निरोप देण्यात आला. मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील व पाणीपुरवठा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपुरवठा सुपरवायझर अनिल पवार, बाबूराव मुरमुरे, दत्ता कांबळे, विकास भिसे, रोहित कांबळे, उत्तम वळीव, अरविंद चोपडे, अरुण तिरमारे, पंप ऑपरेटर अशोक माने यांनी एक आठवडाभर रात्रंदिवस मेहनत घेऊन घोगाव जॅकवेल येथील गाळ काढणेकामी महत्त्वपूर्ण योगदान दिले. जयसिंगपूर येथील भोसले यारी ग्रुपचे तंत्रज्ञ व कर्मचारी आणि नगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे व आळसंद जलशुद्धीकरण केंद्रातील कर्मचारी यांच्या कौशल्यपूर्ण व मेहनतीच्या कामगिरीमुळे लवकर गाळ काढण्यात यश मिळाले आणि विटे शहराचा पाणीपुरवठा पूर्ववत लवकर होऊ शकला असे अनिल पवार यांनी सांगितले. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह, शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.